नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि बातमीचा विस्तार. अकोला जिल्हा स्त्री रुग्णालय बनले वादांचे माहेरघर. किसन गायकवाड हे फोर्समध्ये नोकरी करत होते. आता ते माजी सैनिक म्हणून स्त्री रुग्णालयामध्ये इथे नोकरी करत आहेत. त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये या दंगलीमध्ये गोळीबार झाला होता. त्यांच्या पायाला गोळी लागली होती. त्याच अनुषंगाने ते मास्को कंपनीतर्फे सुपरवायझर म्हणून स्त्री रुग्णालयामध्ये इथे नोकरी करत होते. असे असताना त्याच्यावर खोटे आरोप लावून पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले व त्यांना नोकरीवरून काढण्यात आले. आता त्या कुटुंबांना योग्य तो न्याय मिळतो का, त्यांना कामावर रजू करून घेतात का, असा प्रश्न त्याच्या मनामध्ये खणत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
माझं नाव किसन गायकवाड. मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समधून अ, एक माजी सैनिक आहे. चोवीस वर्ष सहा महिने सव्वीस दिवस देशाची सेवा करून त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या दंग्यात पायावर गोळी झेललेला मी सैनिक आहे. मी जिल्हा स्त्री रुग्णालय येथे मेस्को कंपनीतर्फे सुपरवायझरची ड्युटी करत असताना माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका महिलाने एक काल्पनिक घटना रचून माझ्यावर यौन शोषणाचे खोटे आरोप लावून रामदास पेठ पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्या त्याच अर्जावरून विशाखा समितीने अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मला माझी बाजू न मांडता एकतर्फी निर्णय देऊन मला माझ्या कामावरून व पदावरून कमी करण्यास लावले. त्यामुळे माझ्या घरात माझे तेव्हापासून मी खूप मानसिक तणा त्रास तणावामध्ये जगत आहे. माझा परिवार मानसिक त्रास तणावामध्ये जगत आहे. माझे मुलं शिकत आहे. मला आर्थिक प परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. माझी पत्नीसुद्धा इथे ड्युटी करत आहे, तिलासुद्धा मेंटली टॉर्चर होत आहे. तर माझं सर्व वर याबद्दलची तक्रार आणि निवेदन मी सर्व वरिष्ठ अधिकारी पर्यंत, इव्हन मुख्यमंत्र्यापर्यंत केलेली आहे. तरी मला कोणत्याच प्रकारचा अजून न्याय मिळाला नाही आहे. अशी माझी शासनाला आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा पाठपुरावा करून माझे सुपरवायझरचे पद आणि माझी ड्युटी मला परत देण्यात यावी, ही सर्व शासनाला आणि अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे. नमस्कार, धन्यवाद.